नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
गांधीनगरमध्ये सहा महिन्यात दोन युवकांचा खून झाला असून हे खून करणारे संशयित आरोपी गांजासह अंमली पदार्थांचे सेवन करत असल्याचे सिद्ध झाले असून गांधीनगर बाजारपेठेची ओळख बदलत चालली असून गांधीनगरसह गडमुडशिंगी फाटा हे गांजा विक्रीचे आणि सेवन करण्याचे हब बनत चालले आहे. गांधीनगर पोलिसांनी याकडे मात्र सोयीस्कर दुर्लक्ष केल्याचे दिसत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील गांधीनगर ही पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी बाजारपेठ आहे. या ठिकाणी कापडासह इलेक्ट्रॉनिक वस्तू, अन्य साहित्य, होलसेल आणि रिटेल विक्री करण्याचे केंद्र आहे. या ठिकाणी दररोज हजारो व्यापारी आणि ग्राहक खरेदी विक्रीसाठी येत असतात. या बाजारपेठेमुळे पूरक व्यवसायासाठी येऊन राहिलेल्या लोकांची नागरी वस्ती ही मोठ्या प्रमाणात आहे. त्याचबरोबर गडमुडशिंगी ही करवीर तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असून गावातील अनेक विशेष उपक्रमांमुळे हे गाव नावलौकिकास पात्र होते. सुरुवातीला या परिसरामध्ये क्रिकेट, बेटिंग, गुटखा आणि देशी विदेशी मद्यविक्रीचे बेकायदेशीर अड्डे मोठ्या प्रमाणात सुरू होते. पोलिसांकडून किरकोळ कारवाई होत होती, पण कारवाईऐवजी अवैध व्यावसायिकांना सहकार्य मिळत गेल्याने गुन्हेगारी फोफावू लागली. गुटखा किंगची पोलीस ठाण्यास उठबस असल्याने अवैध व्यवसायाने बाळसे धरले. अलीकडच्या काही महिन्यांमध्ये गांजा, नशेच्या गोळ्या, व्हाईटनर सोल्युशन यांची विक्री करण्याची केंद्रे ठिकठिकाणी सुरू झाली. यातील बरेच अंमली पदार्थ पानटपऱ्यांमधून मिळू लागले. यामध्ये मोठ्या प्रमाणात शालेय विद्यार्थ्यांच्यासह युवकांचा सहभाग वाढू लागला. रात्री एक ते दोन वाजेपर्यंत युवकांच्या टोळ्या प्राथमिक शाळा, हायस्कूल, मंदिरे अशा अनेक ठिकाणी नशा करत असल्याचे चित्र दिसत आहे आणि यातूनच चमचेगिरी, वर्चस्ववाद निर्माण होऊन एकमेकांचे जीव घेण्यापर्यंत मजल गेली आहे आणि याचे दुर्दैव म्हणजे अल्पवयीन मुलांचा समावेश वाढत आहे. दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री विठ्ठल शिंदे या युवकाचा भर रस्त्यात निर्घृण खून करण्यात आला होता. यामध्ये दोन अल्पवयीन बालकांच्यासह भाग पाच युवकांचा सहभाग होता. तर सात जुलै रोजी आशुतोष आवळे या युवकाचा खून चार युवकांच्यासह तीन अल्पवयीन मुलांनी केला होता. ही बाब गंभीर बनत चालली आहे. गांधीनगर तर सर्रास हत्यार घेऊन फिरणाऱ्या युवकांची संख्या वाढली आहे. पोलीस त्यांना फक्त हटकवण्यासाठी कोणतीही जबर कारवाई करताना दिसत नाहीत. चार दिवसांपूर्वी गडमुडशिंगी इथल्या एका हायस्कूलच्या विद्यार्थिनींची गांजा सेवन केलेल्या मुलांनी छेड काढली होती. मुलींनी शाळेत तक्रार केल्यानंतर शाळेमध्ये जाऊन धमकावण्याचे प्रकार घडले होते. शिक्षकांनी त्यांचे फोटोही काढून घेतले होते आणि गांधीनगर पोलिसांना बोलावून घेऊन वस्तुस्थिती कथन केली होती. पण कारवाई करतील ते मग गांधीनगर पोलीस कसले? आजतागायत कोणतीच कारवाई न झाल्याने विद्यार्थिनींच्यासह पालकांच्या मध्ये सुद्धा भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. जिल्हा पोलीस प्रमुखांनी यामध्ये वैयक्तिक लक्ष घालून गांधीनगरसारख्या ठिकाणी एका सक्षम पोलीस अधिकाऱ्याची नेमणूक करून हे अड्डे कायमस्वरूपी उद्ध्वस्त करण्यासाठी लक्ष देणे गरजेचे आहे. कारवाईबरोबरच समुपदेशन करण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे.